बरं का. पण लग्न झालं नांदायला गेली बरं का तुम्हाला. अहो काय सांगायचं, लग्न झालं नांदायला गेली, पण अवलाद लय कडू निघाली. तुम्ही काय मिलिटरीमध्ये भरती होती का? सरळच बघतात, माझ्याकडे बघतच नाही बरं का मंडळी. गण झाला, गळण झाली. आता यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करायची असते बरं का. पण तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल बरं का मंडळी, मागच्या वर्षी मी तुमच्या पाटणला आलते, पाटणला आलते बरं का बाबा. पण तिथं की नाही, तिथं की नाही एवढ्या बायका सांगायचं म्हणले की मला नुसतं टेन्शनच आल्यासारखं होते. पण मावशी सांगतेच बरं का, पाटणला आलते तिथं की नाही माझं लग्न झालतं. तुमच्या गावात आलतं की टेम्पो भरून. हो, कुठे गेली होती म्हातारी? ही म्हातारी आलती का लग्नाला? आता कशी लागली डोळे वाटारून पाहिलं. अहो काय सांगायचं म्हणली, पोरग लय चांगलंय, पोरग लय चांगलंय. हो, कुठं बसलो आमचं पेंट्या, कुठं बसला पाप्या? हो काही हाफ चड्डी बरं मुलं आलता का नाही लग्नाला? आलता का ना आत्तीच्या लग्नाला? होय म्हणणार अंगा उडी हाणीन. आलता. काय सांगायचं मंडळी, कार्ट्याला टेम्पो जागा नव्हती, टपावर बसून आला. आलाची आला, लग्नात पहिल्या पंक्तीलाच गिळायला बसलो. करदुडा तुटूस तर बुंदी खाल्ली आणि घरी येताना मंडपातल्या सगळ्या लोकांच्या नाकातली केस जाळून गेला. पण काही गडबडीमध्ये तुम्हाला माझा नवराच दाखवायचा राहून गेला. कुठं बसलो आमचं मिस्टर? कुठं दिसतात का? रंग एवढा काळा की अंधारात ओळखूच येत नाही. कुठं बसलेत आमचे मिस्टर? हे काय आमचे मिस्टर दिसले का तुम्हाला माझा नवरा? उठाव या इकडं. असं कसा दिसते मावशी आमचा जोडा? दिसत का नाही? आर्चिन परश्या. रेंज थोडी धरसोड करते पण जोडा एक नंबर आहे आमच्या बरं. तुम्ही म्हणताल ए बायडे, तुम्ही म्हणताल तू एवढी तरणी नवरा का म्हातारा पकडलाय? पण मावशी आमच्या मिस्टरांचा स्वभाव एक लय चांगला आहे बरं का. पाहायचं का तुम्हाला? खाली बसाव, बसा, हा उठा आता. पाहिलं, बसाव खाली बसा. गुडघ्याचा त्रास आहे थोडासा, उठा. पाहिलं मावशी किती स्वभाव चांगला आहे बरं का मावशी. नवरा असा असला पाहिजे, बस म्हणलं की बसला पाहिजे, उठ म्हणलं की उठला पाहिजे, आणि एक तडाखा दिला की डांबरी डांबरीनं पळून सुटला पाहिजे, असा स्वभाव पाहिजे बरं का. पण लग्न झालं नांदायला गेली बरं का तुम्हाला. अहो काय सांगायचं, लग्न झालं नांदायला गेली, पण अवलाद लय कडू निघाली.
तुम्ही काय मिलिटरीमध्ये भरती होती का? सरळच बघतात, माझ्याकडे बघतच नाही. पण काय सांगू मंडळी, बरं का लग्न झालं, नांदायला गेली, पण कंडिशन कशी होती माहिती का घराची? काय सांगू मावशी, अहो बरं का मावशी, अहो काय सांगू तुम्हाला, लग्न झालं नांदायला गेले, पण घर कसं होतं माहिती का? मोडकच घर बरं का, मोडकच घर बरं का मावशी, ते सुद्धा भूकंपाच्या आधीच पडलं. आता उद्या म्हटलं भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसविली असती, यांच्या काय टक्कलवर बसू आहे, बघायला सुद्धा काय वाटत नाही. बरं मी म्हणते हो, नसू द्या चांगलं मावशी घर राहिलं नसलं तर काय हरकत नाही, पण कमीत कमी देवाला देवघर तरी पाहिजे की नाही? पाहिजे का नाही सांगा ना. पण देवाला देवघर सुद्धा नाही. म्हणून म्हणते काय आहे, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, हा दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
ए दादाला नको ग बाई मला हा नवरा नको ग बाई, दादाला नको ग बाई मला हा नवरा नको ग बाई,
हा दादला नको नवरा नको, हा दादला नको ग बाई,
ए दादाला नको नवरा नको, दादाला नको ग बाई,
हा दादला आणि हा नवरा आणि ह्यो ठोंब्या. बघा कसं बघतो, कसे बसल्यात बघा, जणू काय झडपीला निवडून आल्यात. साधं सुद्धा मॉडेल नाही आमचे. अहो काय सांगायचे मावशी, मी म्हणते नसुऱ्यात चांगलं घर राहिलं नसलं तर पण कमीत कमी मावशी घालायला चांगली साडी पाहिजे की नाही, नेसण्याकरता चांगली साडी पाहिजे की नाही? अहो काय सांगायचं, लग्न झालं तसं बघते मावशी एक सुद्धा साडी घेतली नाही. तुम्ही म्हणता ना आत्ताच 5 बदललेस की, बरं का, पण या पाचीच्या पाची साड्या आमच्या सुभाष माने सरांनी दिलत्या. कुठे गेले सुहास माने सर? त्यांनी पाचीच्या पाची साड्या मला भेट दिल्या. अहो म्हणून तरी कशी बशी चार चौघीत आली, नाही तर काय सांगू मावशी, लग्न झाल्यापासून घरात गाऊनवरच बसत होते. अहो एक सुद्धा साडी घेतली नाही. लग्न झालं तसं एकच साडी, तीच पिळावी तीच न्यासावी तीच पिळावी तीच न्यासावी. अहो यांच्या त्रासा त्रासा नव कधी 4 वर्षात आंघोळ सुद्धा केली नव्हती. रोज आंघोळीच्या गोळ्या घेते, काय करू. फाटकच लुगड आना तुटकीच चोळी. बरं का मंडळी, शिवण शिवण वापरीन म्हणलं, पण तिला शिवायला दोरा की हो नाही. असा माझा संसार. काय सांगायचं तुम्हाला, मी म्हणते नसू दे चांगली घालायला साडी, तुम्ही म्हणता साडीसाठीच नवरा सोडते का? पण नुसतं साडी कारण नाही मावशी. मला सांगा, घरामध्ये जेवायला तरी पाहिजे का नाही, खायला पाहिजे का नाही, पाहिजे का नाही? पण बघा ना, सप्त्यातल्या पंक्ती खाऊन कसा बोक्यासारखा फुगलाय.
अहो मला नुसती जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही. अहो काय सांगायचंय, मी म्हटलं हो मला माझ्या पप्पाच्या घरी असताना बरं का मावशी, माझ्या पप्पाच्या घरी असताना माझं 350 किलो वजन होतं. हो, तरी तुम्हाला खोटं वाटलं म्हणून 200 किलो कमी सांगितलं, एवढं माझं वजन. पण यांच्याकडे आल्यापासून नुसती उदबत्ती छाप झाली, कारण खायलाच काही नाही. जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी आणि वर तेलाची धार की हो नाही, असा संसार आहे. बरं जाऊन दे, मी म्हणते मावशी, सर्वात जास्त महिलांना काय आवडतं? सर्वात जास्त महिलांना काय आवडतं? कोण मला भांडायला आवडतं? है का नाही आगाव कुठं ना येऊ नको म्हणलं तर कोण्या गाडीत बसू. सर्वात जास्त महिलांना सोनं आवडतं, आवडतं का नाही? पण काय सांगायचं, लग्न झालं तसं एकतरी फुटका म्हणे माझ्या गळ्यात बांधलाय, कसे बसलेत बघा, जणू काय समाधी घेतली. अहो कुठं हळदी कुंकुवाला गेलं कोणी म्हणायचं ताईसाब नाव घ्या की, ताईसाब नाव घ्या की, पण मुडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही. पण आता मावशी तुमचा मान राखते आणि यांचं एक शेवटचं नाव घेते आणि यांना इथं सोड चिठ्ठी देते. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका, आणि आमच्या मिस्टरांना उठला मर्याईचा तडाखा.
आणखी एक घे की.
आ आणखीन एक घेऊ.
आणखीन एक घे. हो.
बया तुमच्या बी जवळचे दिसतात.
हो.
नाही, कलरनं ओळखलं, भावकी दिसते.
हो.
बरं घेते ऐका. पहाटेच्या पारी कोंबडा कुकत, पहाटेच्या पारी कोंबडा कुकत, आणि जे आमचं भारूड फुकट बघल त्याच्याकडे बघून कुत्र भुकत. भुकलं का नाही? सोबतच घेऊन फिरते. उद्या तुमच्या कुत्र्याची काय गॅरंटी नाही भुकलं तर. सुरतेची मोती गुळभाऊ सोने यांच्या राज्यात लेणे नाही. एका जनार्दनी समरस झाले तो रस येथे नाही. हो बरे जाऊन द्या बरं का मंडळी. नवरा बिचारा कसा कसं का असं ना, पण मला चांगली सोन्यासारखी 17-18 लेकर येत. तुम्हाला माझा नंबर 1च्या पेंट्या दाखवू का? नंबर 1च्या पेंट्या दाखवू का? कुठं बसलाय व कुठं बसलाय? य हांबा य पेंट्या, ए पेंट्या केस सोड, केस सोड, मम्मीला टकली करशील. लोक म्हणायचे मम्मी बालाजीहून आली का काय? होय पिंट्या वळवळ करू नको, नाही तर दणकन खाली पाडीन बघ. ओय कसा दिसतोय माझा गुलाबजामुन, कसा दिसतोय अमिताभ बच्चन, कसा बसलाय बघा ना, जणू का बाबळीच्या खोडावर बसलाय. पोराचे मामा आले बघा.
आकाराम पांडुरंग मोरे आमच्या पोराचे माम आहेत. मला म्हणले, तायडे पोरग पार सुकून गेले, त्याला काय खाऊ घालते का नाही, म्हणून दुधाच्या पिशवी करता 50ची नोट दिली. पेंट्या वर सरक. कसा दिसतोय माझा शत्रुघ्न सिन्हा? मामाला टाटा कर बघ, आपले मामा आहेत, मामाला टाटा कर, हा पप्पाला टाटा कर, पप्पाला टाटा कर, हा पप्पाला पप्पू दी कर, आज कर. सगळं ऐकतोय. हा हा मुडदा बापावर गेला. पेंट्या, ए पेंट्या, तू चुन्याची डबी टोचायली इकडे. ए पेंट्या, पेंट्या हो, मी पेंट्या म्हणलं की म्हणायचं अवघ मम्मी.
हो
काय म्हणायचं?
आओ ग मम्मी,
मोठ्यानं म्हणायचं ए पेंट्या.
हो ग मम्मी.
बॅटरी फुल चार्जिंग, एक कांडी सुद्धा उतरली नाही. सुहास मामाला टाटा कर कर. हुशार का नाही पोरग? याच्या वक्ताला काजू बदाम खाल्ली होती. पण असा काम दिसतो माहिती का माझा पेंट्या, माझा पप्प्या असा का दिसतो माहिती का? कारण याला झाला चिकन गुन्हे. काय खातो कोणाष्ट मोडदा, नुसत्या जडची जड लागायला माय.
चिकन खातोय, चिकन खातोय.
कोण खातोय? ठेवते खाली, नाही तर कटकन कमरड मोडल. नंबर 1चं पोरग माझं, पहिल्या लॉकडाऊन मधलं बरं का. आता दुसऱ्या लॉकडाऊन मधलं दाखवते. हे दुसऱ्या लॉकडाऊन मधलं. खांद्यावरचा हात काढणं मित्र आहे का तो मी? पेंट्या, ए पेंट्या, कुठे गेल तर?
कुठून होतो?
कुठे गेलता? कुठे गेलता?
संडासला.
कार्टूलच आगाव आहे. तरी म्हणलं मागापासून मंडपात वास कायचं गुणते. अरे असली कामं सकाळी सकाळी उरकायची असतात, म्हणजे दिवसभर मूड फ्रेश राहतोय. कसा दिसतोय मावशी माझा गुलाबजामुन? थोडासा उन्हानं करपलाय पेंट्या, पण पोरग माझ्याकडे बघतोय, पोरग माझ्याकडे बघतोय आणि विचार करतोय, म्हणतोय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती, दिसती का नाही? पण त्याला कुठं माहिती मम्मी बापाव गेली म्हणून.
पावशो किती महिन्याचा असेल? किती महिन्याचा असेल? अहो आत्ताशी 1.25 महिना झालाय, नाव पण नाही ठेवलं. ठेव का नाव? पिंट्या ओलं लागायला मुतलं बितलं नाही ना? तसं काय करू नको बघ. बरं का मंडळी, आणखी नाव पण नाही ठेवलं. ठेवू का नाव? पहिल्या दिवशी फिल्मधून येत आला जन्माला बाळ शाहरुख, आणि पळणा गातो या अशोक सराफ, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला वाद, बारशाला आला लालू प्रसाद, आणि सोनिया गांधी म्हणे मिटूया वाद, जो बाळा जो रे जो. सोबत वाजायचं. तिसऱ्या दिवशी लढबाळ बाळ आणि खयाला मागतोय गुटक्याची माळ. कुठं बघतो रे? पप्पाला टाटा करे. पप्पा खुश झाला होता. पप्पा नुसते लेकरच मोजतोय. काय सांगू मंडळी, पोरला कोणाची नजर लागली का काय कोणास ठाऊक, पोरग रडायचंच थांबाना गेलं. ए नाही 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 नाही, ए नाही नाही नाही, काय झालं काय झालं? पप्पानं मारलं, पप्पानं मारलं. काळजी करू नको, आपण दोघं मिळून पप्पाला मारू. सकाळपासून पोरग रडायचंच थांबना. शेजारची म्हातारी आमची पळत आली, मला म्हणली बायडे ते पोरला पिंकू ग्राय पावडरची बॉटल म्हणते ते पाजून बघ. खोटं सांगत नाही मावशी, त्या म्हातारीचं ऐकलं, पोरला 1.5 बाटली दारू पाजली, पण पोरला फरकच पडला नाही. आता एक शेवटचा अंगा गीत गाऊन बघते, पोरग रडायचं थांबलं तर ठीक, नाही ते सिस्टीमवाल्याच्या हवाली करते. रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना, रडता राही ना बाळ माझं, रडता राही.
हे रडता राहीना बळ माझ रडता राहीना, रडता राहीना बळ माझ रडता राहीना.
नाना परी समजाविते मागील ते खाया देते,
नाना परी समजाविते मागील ते खाया देते.
अरे थापटोनी निजविते, थापटोनी निजविते, हलविते पाळणा. आ रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना, रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना.
नाही.
रडायची प्रॅक्टिस करतो आणखी जमत नाही. नाना परी करीतो छंद, रडतो हा कुंद कुंद, नेत्रातून वाहती बुंद, नेत्रातून वाहती बुंद, याचा डोळा लागेना. हा रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ.
हे रडता राहीना बळ मज रडता राहीना, रडता राहीना बळ मज रडता राहीना. नाना परी करतो रडतो हा कुंद, नेत्र वाटे वाहती याचा डोळा लागना. रडता राहीना बाळ माझ रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ रडता राहीना.
कुठे गेलो मुर्द? पोटी भरोनिया दम, सर्वांगी सुटला घाम, एक जनार्दनी प्रेम, एक जनार्दनी प्रेम, यशोदेची मायेना. हा रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना.
हे रडता राहीना बाळ माझ रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ रडता राहीना.